मिरजेतील सांगली रोड वंटमुरे कॉर्नर येथे गुरुवारी रात्री 10 वाजता दोन मोटरसायकलमध्ये अपघात होऊन या अपघातात एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. पारस अमर निकम, वयवर्ष 19, राहणार मंगळवार पेठ, परीट गल्ली, मिरज असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. मयत पारस निकम आणि त्याचा मित्र सुहास गायकवाड हे गुरुवारी रात्री मोटरसायकल नंबर MH 09 FS 4051 वरून जात होते. यावेळी मोटरसायकल MH 12 HQ 4224 वरून अरहान मजहर मुल्ला, वयवर्ष 21, राहणार मिरज याने चुकीच्या दिशेने मोटरसायकल वळविल्यामुळे निकम याच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. यामध्ये सुहास गायकवाड जखमी झाला तर पारस निकम हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मोटरसायकल चालक अरहान मुल्ला याच्यावर महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारस हा 12वीत शिकत होता. त्याच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.